दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या गुन्हेगारीचे प्रमाण चांगलेच वाढले. यात चोरी, लुटमार, दरोडा, खून यासारख्या अनेक घटना दररोज उघडकीस येत आहेत. काही दिवसांपूर्वी देखील मुंबई आग्रा महामार्गावर रात्रीच्या वेळी काही सराईत गुन्हेगारांनी प्रवासी वाहनांवर कोयत्याने हल्ला करून लुटमार केली होती. या प्रकरणी घोटी पोलिसात भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना पोलिसांना सदर गुन्हेगार हे Nashik शहरातीलच असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने police पथकाने Nashik शहरातील नानावली, द्वारका तसेच उपनगर परिसरात सतत पाळत ठेवून सराईत गुन्हेगार नामे तौसिफ पठाण, प्रवीण काळे व मोहम्मद सय्यद यांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर गुन्हेगारांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून विविध कंपनींचे नऊ मोबाईल फोन तसेच गुन्ह्यात वापरलेली निळ्या रंगाची होंडा ॲक्टिवा मोटरसायकल तसेच पिवळ्या धातूची चैन असा एकूण सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर व अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक भूषण रानडे यांच्यासह पथकाने केली आहे. तसेच काही दिवसांपूर्वी Nashik ते गिरणारे रोडवर काही सराईत गुन्हेगारांनी एका महिलेच्या गळ्यातील पस्तीस हजार रुपये किमतीची सोन्याची पोत लंपास केली होती. या प्रकरणी Nashik तालुका police ठाण्यात भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या आधारे पथकाने आरोपी नामे सागर देवरे व चंदन फसाळे यांना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या सराईत गुन्हेगारांकडून पोलिसांनी सोन्याची पोत व गुन्ह्यात वापरलेली होंडा शाईन मोटरसायकल असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी या सराईत गुन्हेगारांना गजाआड केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होते. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर व अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, Nashik तालुका police स्टेशनचे police निरीक्षक सत्यजित आमले, सायबर police निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हा शाखेचे police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, police हवालदार गोरक्षनाथ सवत्सकर, किशोर खराटे, प्रवीण सानप, police constable Vinod Tile, Girish Bagul, Hemant Gilbile, Pradeep Bahiram, Nashik taluka police स्टेशनचे police हवालदार नंदू वाघ, शीतल गायकवाड, सायबर police स्टेशनचे police नाईक परीक्षित निकम, प्रमोद जाधव यांनी केली आहे.
दरम्यान शहरात तसेच ग्रामीण भागात वाढत चाललेल्या या गुन्हेगारीने नागरिक हैराण झालेत. त्यामुळे आता या गुन्हेगारीला आळा कसा घालावा हे आव्हान आता पोलिसांसमोर आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, Nashik.